नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे अमावस्या आणि आज अमावस्या असल्यामुळे आमच्या घरी सुवासनी घालत आहो आम्ही. तर म्हणजे आमच्या घराशेजारीच आहे लक्ष्मी आईचं मंदिर, तर तिथले आम्ही सुवासनी घालत असतो. तर आज शेवटचा वार म्हटलं चला, मध्यंतरी टाईम मिळाला नव्हता, तर आता घालून घेतो. तर इकडे मी घरातल्या देवांना वगैरे अगोदर नैवेद्य ठेवून घेतो आणि नंतर मी जाणार आहे मंदिरामध्ये. तिकडे आत्याच्या चालू आहे पोळ्या. तर आणि नंतर येणार आहे सुवासनी जेवायला, म्हणजे छोट्या छोट्या 5 मुली जेवू घालायच्या आहेत. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. एक पोळी देऊ?
बरं, एक पोळी देऊ. दोन.
करू कोंडा?
त्यात नाही, ताटात ती माझी
भूक लागली का?
नाही. आम्ही चाललो आहोत लक्ष्मीच्या मंदिरात. पिलू.
तर इकडे मी आले होते मंदिरामध्ये. तर हे आहे आमचे लक्ष्मी आईचं मंदिर. तर हे जे मंदिर आहे इथे नवीन देवी म्हणजे स्थापना केली आहे देवी. तशी आपली मूर्ती जी आहे ती या मंदिराच्या माझ्या उजव्या साईडनं होती, तर डाव्या साईडनं. तर हा जो तुम्हाला व्हिडिओ थोडासा उलटा दिसत असेल, कारण की आमच्या आराध्यानी जो व्हिडिओ कॅमेरा आहे तो सेल्फी कॅमेरा पकडला होता, त्यामुळे मी तुम्हाला पूजा करताना थोडीशी उलटी म्हणजे उलट्या हाताने करताना दिसत असेल, पण मी पूजा उजव्याच हाताने केली होती, पण ती व्हिडिओमध्ये तसं शूट झालं होतं. तर इकडे पूजा वगैरे झाली आणि देवीला नैवेद्य वगैरे दाखवले आम्ही. तर आज आम्हाला घालायचं होतं सुवासिनी. तर ह्याच मंदिरामध्ये आज आहे जत्रा. तर इथे देवीची खूप मोठी जत्रा असते आणि आमच्या शेजाऱ्यांची एक पंगत देखील इथे असते. तर इकडे मी वेदांती आणि आराध्या आम्ही आलो होतो, नैवेद्य वगैरे ठेवले, दर्शन वगैरे घेतले आणि त्यानंतर आता आम्ही जाणार होतो घरी.
पिलू जे बापा पिलू.
तर आज होता आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस, म्हणजे आज होता रविवार. तर हा व्हिडिओ जो आहे तो अमावस्येच्या दिवशीचा, कारण की प्रत्येक महिन्यामध्ये आमच्याकडे ह्या महिन्यामध्ये देवीच्या सवासणी घातल्या जातात. तर बाहेर देखील एक देवीचं ठाण आहे, तर ते तिकडे देखील मी नैवेद्य वगैरे ठेवून घेतला. त्यानंतर आराध्यानी वगैरे दर्शन घेतले आणि आम्ही आलो घरी. तर इकडे तोपर्यंत श्रद्धांनी सुवासिनीला जेवायला वाढले होते
घेतलं मी.
पिलू दर्शन घे ना.
आणि त्यानंतर मी घरी आल्यानंतर त्यांना हळदी कुंकू वगैरे दिले आणि मग सुवासिनी मस्त छानपैकी जेवायला बसल्या होत्या. इकडे सुवासिनी जेवायला बसल्या, त्याने आमची बघा छोटीशी सुवासिनी छानपैकी बसली होती दिवाण्यावरती, कारण की तिला आला होता कंटाळा, कारण की तिला खूप मज्जा वाटते घरी कोणी आल्यावरती.
अय जेवायला बस ना, तिकडं तुझं ताट आहे.
तर तिकडे तिचं इकडे चालू होते कुठे बसायचं, तर ती म्हणत होती मी सोफ्यावरती बसते.
आराध्य इथं बसायचं का?
तर फायनली तिला बसवलं खाली.
इथं बसायचं का? सोफ्यावर नसते बसत सवशीने, तू जेवायला खाली बसत असते.
ह्या ज्या सुवासनी आहेत, म्हणजे ह्या ज्या मुली आहेत त्या माझे ज्यावेळेस माझे लग्न झाले त्यावेळेस ह्या अगदी छोट्या छोट्या होत्या. तर तोच आमचा विषय चालू होता आणि त्यावेळेस त्यांना हसू येत होतो खूप, कारण की त्यांची त्यावेळेस त्यांचं ते बोलणं वगैरे त्यांना मी सांगत होते, त्यांना हसायला येत होतं.
हा, तुम्ही झोपले होते का?
मी तर झोपलेले नव्हते.
जरा सवशिनी, छोटी सवशिनी लावत असते.
लावायचं कळलं का? आम्ही कसं लावायचं?
ती जेवायला पण बसली थोडं. बरं, बस बस, करा सुरू. करायचं मग थोडंसं.
काय नाही, त्यांना खायची का काय?
मामा, तुम्हाला बसायचं का?
एक पोळी खान त्यांना म्हण गरम गरम.
हो मामा.
बाई, मला पैसे पाठवायचे.
थांबाय, पैसे पाठायचे पैसे गेले दुसऱ्याच्या तुमचे.
तर असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या.
आता शिक चूल पेटली चांगली.
पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छान छान पुढचा व्हिडिओ जो आहे तो यात्रेचा येऊ शकतो. तर तोपर्यंत जो कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.